आजच्या बैठकीसाठी माजी मंत्री, माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे, सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर दोन हजार चोवीसचे आपले सर्वांचे लाडके आमदार, जिल्ह्याचे अध्यक्ष अमितदादा भांगरे, पत्रकार बंधू, माझ्या महिला, खरं तर उशीर फार झालेला आहे. आज मी या ठिकाणी फक्त दोन विषयावर बोलणार आहे. दादा, अकोले तालुका हा क्रांतिकारी राघोजी भांगरेंचा तालुका आहे, परंतु आपण बघतोय अकोले तालुक्याचा विकास झालेला आहे असे लोकप्रतिनिधी कार्यसम्राट आमदार सांगतात, परंतु मला नाही वाटत अकोले तालुक्याचा विकास झालेला आहे. खरं तर आपण दादा कुमशेत असेल, पाचने असेल, त्या ठिकाणी तुम्ही जा, अजूनही माझ्या महिला भगिनी किंवा युवक असतील, सर्व बांधव असतील, त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे. आज दादा यशवंत युथ फाउंडेशन संस्था आहे, त्या संस्थेचे अध्यक्ष अमित दादा आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून मी आज तालुक्यामध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार महिलांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम करत आहे. परंतु दादा या ठिकाणी फक्त प्रशिक्षण देऊन एवढ्यावरच महिलांचं काही म्हणजे जेणेकरून महिलांना त्या आर्थिक दृष्ट्या सक्षम कशा होतील, त्यांना दोन पैसे कसे भेटतील ह्याकडेही माझं लक्ष आहे. आज दादा आपल्या महिला आघाडीच्या शाखा जवळपास मी एकशे तीस शाखा या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत आणि त्याही आपल्या पवार साहेबांच्या बरोबर आजही महिला आहेत माझ्या इथं. आज दादा सर्वजण या ठिकाणी म्हणतात लाडकी बहीण लाडकी बहीण, परंतु जे आपलं आदिवासींचं जे बजेट आहे ते आदिवासीच्या बजेटमधून या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी जो निधी दिला, मला एक सांगा, जो निधी आपल्या आदिवासींच्या म्हणजे आपल्या हक्काचं आदिवासींचं बजेट असतं तो निधी त्या ठिकाणी महि-, महिला महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केला. खरं तर ही लाडकी बहीण काही नाही, लोकसभेला यांना झाली कडकी म्हणून त्यांना सुचली लाड बहीण लाडकी. आज दादा आपल्या तालुक्याला एम I D C नाही, आजही माझे युवक युवती सर्व लोक M I D C M I D C कामाला जातात, ते कुठे जातात, नारायणगाव आळेफाटा त्या ठिकाणी जातात. आजही तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध नाही, शिक्षणाच्या सुविधा नाही, ह्या सर्व गोष्टी आपल्या अकोले तालुक्यात आहेत. आज पवार साहेबांचे आशीर्वाद माझ्या मुलाशी मुलाच्या पाठीशी दिलेले आहेत. आपल्याला सर्वांचे आशीर्वाद आपल्या दोन हजार चोवीसला अमित दादाला द्यायचे आहे आणि सर्वांनी जास्तीत जास्त सभासद नोंदणी बूथ कमिट्या या ठिकाणी करायच्या आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण खूप उशीर झालेला आहे, या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
तो पवार साहेबांनी दुष्काळी बारामतीला बारामाही शेती चालू केली मित्रांनो, परंतु या अकोला तालुक्यामध्ये मी फिरत असताना लोकांनी एकच गोष्ट व्यक्त केली, ती म्हणजे पाण्याचा प्रश्न. लोक म्हणतात आम्हाला काहीच नको, आमच्या शेतीला पाणी द्या. इतका भरमसाठ पाऊस आपल्या तालुक्यात पडतो, परंतु आपल्याला शेतीला पाणी राहत नाही. त्यामुळे दादा येणाऱ्या काळामध्ये जो संघर्ष करायला लागेल, आमच्या तालुक्यासाठी संघर्ष हा नवीन नाहीये, जो संघर्ष करावा लागेल तो आम्ही करू, परंतु येणाऱ्या काळामध्ये माझं स्वप्न आहे का या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये बारामाही शेती झाली पाहिजे. दुसऱ्या बाजूने आपण बघतो महिलांच्या बाबतीमध्ये मागच्या दहा वीस वर्षामध्ये एकही धोरण घेतलं नाही. आज महायुती सरकार काय गाजरं दाखवतात आपल्याला, महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढली, हरकत नाही, ती आपलीच योजना आहे, आपलेच पैसे ती घेतली पाहिजे. परंतु दादा दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटतं का ज्या पवार साहेबांनी आदिवासींसाठी नऊ टक्के बजेटमध्ये आरक्षण दिलं, त्या आदिवासी समाजाचे पैसे जर तुम्ही दुसऱ्या योजनाला जर वापरणार असतील तर हा अमित भांगरे तुम्हाला सांगतो, हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. लोकसभेमध्ये गडचिरोली पासून दादा जुन्नर तालुक्यापर्यंत संपूर्ण आदिवासी समाज एकवटला, महायुती सरकारच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं आणि या महाराष्ट्रामध्ये एकतीस जागा महाविकास आघाडीला आपण दिलेल्या आहेत मित्रांनो. येणाऱ्या काळामध्ये देखील दादा तीच परिस्थिती राहणार आहे. आज आपण बघतो पेसा कायदा, दादा पेसा कायदा लागू झालाय, परंतु तो अंमलात आणला नाही. साधारणपणे साडेबारा हजार जागा रिक्त आहे शासकीय पद. आमचे पोरं नाशिक या ठिकाणी एक महिना होऊन अधिक आंदोलन केलं, सरकारने फक्त आश्वासन दिलं, मध्यंतरी काही लोक गेलेले, उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिला का पंधरा सप्टेंबर पर्यंत आपण ती भरती करून घेऊ, परंतु अद्यापही केली नाही. आणि पंधरा सप्टेंबरला आमच्या आदिवासी लोकांना काय पाहायला मिळालं, त्यांनी एक समिती स्थापन केली आहे मित्रांनो. ती समिती अशी आहे का धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण द्यायचं. आज पंच्याहत्तर वर्ष उलटून गेलेत, आमचे जे बजेटचे पैसे आम्हाला आदरणीय पवार साहेबांनी दिले होते ते तुम्ही आमच्या समाजावर वापरत नाही, ते दुसऱ्या हेडला वापरता, आमच्या समाजाची प्रगती झाली नाही आणि आता तुम्हाला आमच्या समाजाच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण करायचंय. माझा विरोध इथं धनगरांना आरक्षण देण्यासाठी नाहीये, त्यांना तुम्ही वेगळं आरक्षण द्या, त्यांना बजेटमध्ये जितकं लागेल तितके टक्के तुम्ही आरक्षित पैसे ठेवा, परंतु आमच्या आदिवासींवर अन्याय करू नका दादा. येणाऱ्या काळात हाही मुद्दा आपल्याला मांडावा लागेल. लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना, दादा गमतीने मी एका महिलेला विचारलं, ताई म्हटलं काय परिणाम झालाय लाडकी बहीण योजनेचा? ती महिला म्हटली का अमित भाऊ, माझा नवरा कधी कधी सगळे पैसे पगाराचे माझ्या हातात देतो तरी मी माझ्या नवऱ्याचं ऐकत नाही. मग हे युती सरकार असं बुलबुलया गाजरं देतं हे का आम्हाला कळत नाही का? महिलांची भावना दादा देखील तशीच आहे. लाडकी बहीण योजना ही फसवी योजना आहे. मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीने अशीच योजना जाहीर केली होती, निवडणूक झाली देवराम दादा आणि ती योजना तिथं बंद केली आहे. आपल्याला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला सक्षम महिला पाहिजे. माझी आई दादा महिलांचे शिबिरं घेती. आम्हाला इथं या अकोला तालुक्यामध्ये क्लस्टर बनवायचे, केंद्रातनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणून आमच्या महिलांना दीड दीड हजार महिलांना महिन्याला नाही द्यायचे, पंधरा हजार रुपये कमवायची ताकद आमच्या महिलांमध्ये. येणाऱ्या काळात ते काम आपल्याला उभं करायचंय. आज आपण बघतो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी बोलत नाही. आज दुर्दैव आहे दादा, आमच्या एखाद्या तालुक्याचा आमदार तो पालक असतो त्या तालुक्याचा, परंतु आमच्या तालुक्यात दोन हजार एकोणावीसला आम्ही परिवर्तन केलं, पण विद्यमान आमदार कशावरच बोलत नाही, फक्त ढोंग करतात. आज मला दादा तुम्ही सांगा, त्यांच्याच पक्षांनी त्यांच्याच महायुतीनी धनगरांना शब्द दिला आदिवासींमध्ये आरक्षण द्यायला, मग इथल्या आमदारांनी निषेध करण्यापेक्षा राजीनामे फेकले पाहिजे, ही भावना आदिवासी समाजाची आहे. परंतु हे आमदार एक पोस्ट टाकता आणि अजितदादांना पत्र देऊन जाता. आमच्या आदिवासी समाजाने ठरवलेलं आहे या महायुती सरकारला हद्दपार करायचं. दादा, भारतीय जनता पार्टी ही आदिवासीच्या विचाराची नाही हे आम्हाला कळालेलं आहे. मणिपूरचं प्रकरण असू द्या, गडचिरोली मधलं असू द्या, कायम आदिवासी समाजाला डिवचायचं आणि त्यांचे अधिकार कसे काढून घ्यायचे हा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि माझा शब्द पुन्हा तुम्ही लिहून घ्या, अदानी अंबानीचे लोक आपल्या या अकोला तालुक्यामध्ये फिरताय, या अदानी अंबानीला आपल्या अकोला तालुक्यातील जंगल जमिनीवर त्यांना कब्जा करायचा आहे. त्यांना माहिती का इथं पर्यटन मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्यामुळे दादा आम्हाला प्रचंड मोठी भीती या अदानी अंबानीची लागली आहे. आणि दादांना एवढंच सांगतो का हा पुरोगामी अकोला तालुका यांच्या भुलभुलयाला आता येणाऱ्या काळामध्ये फसला जाणार नाही. क्रांती शंभर टक्के होणार आहे. दादा, तुम्ही ऊर्जा मंत्री होते, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या संकल्पनेतनं इथं असे काही प्रकल्प आपल्याला आणायला लागतील. सोलारवर पंप असू द्या, दादांनी त्यांच्या काळामध्ये अनेक कामं चांगले आपल्या तालुक्यासाठी दिलेत, मग डीपीच्या माध्यमातून असू द्या, जिथं ट्रान्सफॉर्मरचा लोड वाढला तिथं दादांनी प्रचंड चांगलं असं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात दादा तुमची साथ किमान आमच्यावर राहू द्या, नाही तर आमचा तालुका आता कोणी पालक राहिलं नाही, कोणी वाली आमच्या तालुक्याला राहिला नाही. जयंत पाटील साहेबांनी मी सांगितलं निळवंड्याला निधी टाकला, निळवंड्याचं काम चालू केलं. पालकमंत्री, विद्यमान पालकमंत्री पाणी घेऊन जातात दादा, आम्हाला विचारत नाही, आमच्या शेतकऱ्यांना विचारत नाही. कॅनलमधून गळती होती, पाणी तुंबलंय आमच्या घरांमध्ये, वावरामध्ये. चार मागचे चार पिकं आमचे खराब झाले. आम्हाला फक्त आश्वासनं मिळत आहे का तुम्हाला आम्ही भरपाई देऊ, परंतु अद्यापही दादा मिळाली नाही. आणि आमचे लोकही आता आंदोलनं करून करून वैतागून गेलेत दादा. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जो काही नुकसान भरपाई झाली दादा, याच्यासाठी आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. आज मित्रांनो थोडासा वेळ झाला, जास्त काही बोलता येणार नाही, परंतु एकच गोष्ट लक्षात घ्या, या महाराष्ट्राला आपल्याला वाचवायचंय. हा अकोला तालुका आपण गर्वाने सांगतो, छाती ठोकून सांगतो का पुरोगामी तालुका आहे. आणि या अकोला तालुक्यामध्ये जी काही गोष्ट घडती ती राज्यापर्यंत पोहोचती. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अशी काय क्रांती करायची आहे का ह्या महाराष्ट्रामध्ये यांचं सरकार उलटून लावायचंय. आणि मी आज माझं वय जरी कमी असेल तरी तुम्हाला एकच शब्द देतो, माझे मार्ग मार्गदर्शक आदरणीय प्राजक्त दादा तनपुरे साहेबांसारखे मी आदर्श घेऊन जातोय पवार साहेबांसारखा. दादा मला पण संधी होती, मलाही वेगळा निर्णय घेता येत होता, परंतु मी आदरणीय पवार साहेबांना दोन हजार एकोणावीस मध्ये शब्द दिला होता का साहेब काही होऊ द्या, उद्या मला काय मिळेल मला माहीत नाही, परंतु प्रामाणिकपणे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करणार आहे. आज साहेबांचे आशीर्वाद माझ्या डोक्यावर मला पवार साहेबांनी दिलेले आहेत. आता वेळ आहे तुमच्या आशीर्वादाची. तुमचाच मुलगा बनून, तुमचाच नातू बनून, तुमचाच भाऊ म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला काम करायचंय. मला काही टक्केवारी खायची नाहीये, मला काही इथं वेगळं करायचं नाही. वडिलांनी मला सक्षम केलं होतं, चांगल्या ठिकाणी शिक्षण दिलं, आल्यानंतर व्यवसाय उभे केले, एक रुपये कमिशन खायची गरज मला नाहीये. माझ्या वडिलांचे दादा दोन स्वप्न होते. पहिलं स्वप्न होतं का या अकोला तालुक्याचं आमदार बनायचं, आणि दुसरं स्वप्न होतं का आमदार बनल्यानंतर या अकोला तालुक्याचं नंदनवन करायचं, कॅलिफोर्निया करायचं. आज नियतीला काय मान्य नव्हतं मला माहित नाही, नियतीच्या पुढे आपण काही करू शकत नाही. वडिलांचं पहिलं स्वप्न अपूर्ण राहिलं, पण किमान त्यांचा मुलगा म्हणून मी दुसरं स्वप्न तरी पूर्ण करू शकतो, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि याच्यासाठी याच्यासाठी मला याच्यासाठी मला तुमच्या सर्वांची गरज आहे. युवकांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, लढा उभा करायचा आहे. युती सरकारने किती कंबरडं मोडलंय शेतकऱ्यांचं, त्याच्यावर मी जर बोलायला गेलो तर दिवस पुरणार नाही. सोपं उदाहरण दुधाच्या बाबतीत दादा तुम्हाला देतो. आमच्या अकोला तालुक्यामध्ये तीन लाख लिटर दूध उत्पादन आहे रोजचं. आज आपल्या सरकारच्या वेळेस सदोतीस रुपये भाव होता, आता तो भाव सत्तावीस वर आला विजय साहेब. म्हणजे साधारणपणे रोजचं तीस लाख रुपये नुकसान आपल्या अकोला तालुक्याचं आहे. महिन्याचा हिशोब केला तर नऊ कोटी रुपये, वर्षाचा हिशोब केला तर एकशे आठ कोटी रुपये नुकसान आपल्या इथल्या तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आहे. कांद्याला भाव नाही, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असं शाश्वत सरकार आपल्याला आणायचंय जो युवकांबद्दल विचार कराल, महिलांबद्दल विचार कराल, शेतकऱ्यांबद्दल विचार कराल. आणि हा पुरोगामी महाराष्ट्राचा जो काही विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, हे वाचवायसाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सोबत राहायचंय. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी आभार व्यक्त करतो.